नमस्कार सर्व शेतकरी आणि गोपालकांचं आपल्या Gir Premi हक्काच्या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. आज आपल्या फार्मवरती सर्व दहा गाई विक्रीसाठी उपलब्ध आहेत. त्या आपण एक एक करून दाखवू. त्यामध्ये पाच गाई वेलेल्या आहेत आणि पाच गाई गाभणमध्ये येतात, जवळ आलेल्या. ज्या शेतकऱ्यांना व्हिडिओच्या माध्यमातून गाई पसंत पडतील त्या शेतकऱ्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधून आपल्याशी व्यवहार करू शकता. आणि आपल्याकडे ज्या गाभण गाई असतात त्या गायांची आपल्याकडं सडमुखी आणि अंगपडी या दोन खात्रीमध्ये आपण गाया देतो आणि जी वेलेली असेल ते दोन टाईम चार टाईम आपण मिल्किंग करून ती गाय सेल करतो. चला तर पाहू आपल्याकडे ज्या गोमाता विक्रीसाठी उपलब्ध आहेत त्या एक एक करून दाखवू. ही आपल्या फार्मवरची एक नंबरची गाय आज दुपारीच वेलेली आहे. त्या गायला खाली कारवड झाली आहे. एकदम शांत स्वभावाची, दुधाची कॅपॅसिटी एक अकरा ते बारा लिटर राहील गायची. मोठ्या मापाची गाय आहे. काही सडबारंब्यानंतर पाहू शकता, कासेचा आकार व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. ह्या गायची आपण किंमत सांगताना पासष्ट हजार रुपये सांगतोय. फायनल हा नाहीचा व्यवहार त्रेपन्न हजार रुपयाला आपल्याला या गायचा व्यवहार करायचा आहे. ही आपल्या फार्मवरची दोन नंबरची गाय आहे. ही पण गाय रात्री खाली झालेली आहे, रात्रीच खाली झालेली आहे. जारबीर व्यवस्थित पडला आहे. खाली या गायला खोंड झालेला आहे. दूध काढायला एकदम शांत स्वभावाची गाय आहे, मोठ्या मापाची आहे. हाईट गायची पाहू शकता. ह्या गायची दुधाची कॅपॅसिटी एक दहा ते अकरा लिटर राहील. एकदम शांत स्वभावाची आहे. ह्या गायची आपण किंमत सांगताना पासष्ट सत्तर हजार रुपये सांगतो. फायनल हा नाहीच व्यवहार पंचावन्न हजार रुपयाला आपल्याला या गायचा करायचा आहे. ही आपल्या फार्मरची तीन नंबरची गाय. ही गाय पण आपल्याकडे झाल्या वेल्ली, काल संध्याकाळी वेल्ली, पहिल्याच वेताला खाली झाली. दूध काढायला एकदम शांत स्वभावाची आहे. या गायला खाली कारवड आहे. या गायची आपण किंमत साठ हजार पासष्ट हजार सांगतो. फायनल हा नाहीच व्यवहार अठ्ठेचाळीस हजार रुपये आपल्याला ही गाय द्यायची. एकदम सडा पारंब्यानंतर आपण पाहू शकता काशाचा आकार, एकदम शांत स्वभावाची आणि प्युअरमध्ये. आपल्या फार्मवर चार नंबरची गाय वेलेली आहे. या गायला खाली खोंड आहे. एक वीस ते बावीस दिवस झाले झालेले. या गायला पूर्ण दूध आले आहे. आता एक दहा ते अकरा लिटर दूध या गायला दोन टायमात चालू आहे. कोणी येऊन मिल्किंग करून दूध चेक करू शकता. या गायची आपण किंमत सांगताना साठ पासष्ट हजार रुपये सांगतो. फायनल पंचेचाळीस हजार रुपयाला या गाईचा आपल्याला व्यवहार करायचा आहे. हे आपल्या फार्मरची पाच नंबरची गाय सफेद गिरमध्ये आहे. ही गाय वेली का परवा दिवशी वेली, दोन दिवस झाले. ह्या गाईला आता दूध साडेतीन चार लिटर एक टायमाला भरतं आहे. सफेदमध्ये आता जे दूध भरतं आहे तेच सांगतो आपण. दुधाची कॅपॅसिटीची एक नऊ ते दहा लिटर राहील. ह्या गाईची आपण किंमत सांगताना साठ पासष्ट हजार रुपये सांगतो. फायनल येस नोचा व्यवहार अठ्ठेचाळीस हजार रुपयाला आपल्याला गाईचा व्यवहार करायचा आहे. ही आपल्या फार्मरची सहा नंबरची गाय दुसऱ्या वेताला जाण्याला अजून याला एक पंधरा ते वीस दिवस वेळ जाण्याला बाकी आहे. एकदम मोठ्या मोठ्या मापाची आहे, शांत स्वभावाची गाय, एकदम प्युअरमध्ये. ह्या गाईची आपण किंमत सांगताना पासष्ट सत्तर हजार रुपये सांगतोय. फायनल हा नाही व्यवहार एकावन्न हजार रुपये आपल्याला या गाईचा करायचा आहे.
ही आपल्या फार्मवरची सात नंबरची गाय आहे. अजून जाणारा एक चार ते पाच दिवस वेळ बाकी आहे. दुसऱ्या हातात जाणारा आहे प्युअरमध्ये. दुधाची कॅपॅसिटी या गायची दहा ते अकरा लिटर राहील. या गायची आपण किंमत सांगताना साठ पासष्ट हजार, पंचावन्न हजार सांगतो. फायनल पन्नास हजार रुपयाला आपल्याला या गाईचा व्यवहार करायचा. आणि एकदम शांत स्वभावाची गाय आहे. पाहू शकता कासेचा आकार. ही आपल्या फार्मवरची आठ नंबरची गाय, सफेद लेलडीमध्ये काळे सडं, एकदम शांत स्वभावाची गाय आहे. ही मिडियम मापाची गाय आहे. या गायची आपण किंमत सांगताना सांगतोय साठ पासष्ट हजार रुपये, फायनल अठ्ठेचाळीस हजार रुपयाला हाणायचा या गायचा व्यापार आपला व्यवहार करायचा आहे. या गायला अजून जणाला आठ दिवस बाकी इथं. दुधाची कॅपॅसिटी एक नऊ ते दहा लिटर राहील. सहा जात गाय आहे. ही आपल्या फार्मवरची नऊ नंबरची गाय आहे. गाभणमध्ये अजून वीस ते बावीस दिवस वेळ आहे जाण्याला. पहिल्याच वेळात जाण्याला आहे. मोठ्या मापाची आणि एकदम प्युअरमध्ये. आपण गाईचा माथा, कानाची साईज, पूर्ण शरीराचं स्ट्रक्चर व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. ह्या गाईची आपण किंमत सांगताना सत्तर पंच्याहत्तर हजार सांगतो. फायनल सत्तावन्न हजार रुपयाला या गाईचा आपल्याला व्यवहार करायचा आहे. ही आपल्या फार्मवरची दहा नंबरची गाय तिसऱ्या वेताला जाणार आहे. या गाईची दुधाची कॅपॅसिटी एक तेरा ते चौदा लिटर राहील. मोठ्या मापाची आहे. अजून जाणारा एक पंधरा ते सतरा दिवस वेळ बाकी आहे. या गाईची किंमत सांगताना आपण पाचशे सत्तर हजार रुपये सांगतोय. थोडा एक वीस ते बावीस दिवस वेळ असल्यामुळे आपण ही गाय फायनल एकावन्न हजार रुपयाला द्यायची आपल्याला. तर आपण ज्या आपल्या फार्मवरती ज्या गोमाता विक्रीसाठी उपलब्ध आहेत त्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून एक एक करून दाखवलेल्या आहेत. जर कोणाला याच्या व्यतिरिक्त जर मोठाल्या गाई, टॉपमध्ये गाई जर खरेदी करायची असतील तर संपर्क करा. परवा दिवशी मंगळवारी सकाळी इथं लोड येणार आहे. म्हणजे मंगळवारी म्हणजे सोळा तारखे, सोळा डिसेंबर रोजी आपल्याकडं नवीन मोठाल्या गाई चा जो लोड आहे तो आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध राहणार आहे. आणि यापैकी ज्या गाई जर कोणाला पसंत असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपण गाईचा व्यवहार करू. चालतंय, धन्यवाद. जय श्रीराम.